पंढरपूरच्या राजकारणातून या क्षणाची सर्वात मोठी बातमी. वाखरी जिल्हा परिषद गटात आता काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सुनीता गायकवाड यांच्या नावाची चर्चा सुरू असतानाच विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक दत्तात्रय कांबळे यांनी मोठा धमाका केलाय. दत्तात्रय कांबळे यांनी आपल्या सुविद्य पत्नी उज्ज्वला दत्तात्रय कांबळे यांचा उमेदवारी अर्ज थेट काँग्रेसच्या माध्यमातून दाखल केलाय. दत्तात्रय कांबळे हे केवळ भगीरथ भालके यांचे कट्टर समर्थक नाहीत, तर खासदार प्रणिती शिंदे यांचेही अत्यंत विश्वासू मानले जातात. त्यामुळे वाखरीत आता तिरंगी की चौरंगी लढत होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर दत्तात्रय कांबळे यांनी थेट शड्डू ठोकलाय. आमच्यासमोर केवळ समाधान फाटे यांचंच आवाहन आहे असं म्हणत त्यांनी विरोधकांना उघड आवाहन दिलंय. काय आहे वाखरीचं गणित? भालके समर्थकाची ही एंट्री कुणाचं स्वप्न भंग करणार आणि कुणाला तारणार? काँग्रेसच्या या हातमुळं वाखरीच्या रिंगणात मोठा ट्विस्ट निर्माण झालाय हे मात्र नक्की. पाहत रहा राजकीय घडामोडींचा वेगवान आढावा फक्त Shivshahi News चॅनलवर.
वाखरी जिल्हा परिषद गटातून काँग्रेसच्या माध्यमातून तुम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे. खर्डी गटात
काँग्रेस हा आमचा राष्ट्रीय पक्ष आहे. काँग्रेसची ध्येय धोरणं ही इतर पक्षापेक्षा वेगळी आहेत. काँग्रेसच्या मुळापासून गोरगास धार्मिक राजकारण केलं जात नाही. सर्व धर्माला काँग्रेसमध्ये समान संधी आहे. आणि आपण पंढरपूर तालुक्याचा जर विचार केला तर पंढरपूर तालुक्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की काल मोठा नेता कुठल्या पक्षात होता, आज कुठल्या पक्षात आहे, उद्या कुठल्या पक्षात जाईल, ह्याचं काय कोणाला गणित समजत नाही. पण आम्ही वारंवार पहिल्यापासून काँग्रेस पक्षाचं काम करत आलो आहे. शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही काँग्रेसचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर मध्यंतरी झालेल्या गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रणितीताई शिंदे यांना मतदान केले. या पंढरपूर तालुक्यानं लीड दिले आणि प्रणितीताईच्या नेतृत्वाखाली आम्ही आज संदीप पाटील आमच्या तालुक्याचे अध्यक्ष आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहे. काँग्रेसची भूमिका पुढे घेऊन जाऊन आम्ही मतदाराच्या समोर जाणार आहे. आणि
पंढरपूर तालुक्यातील निवडणुका या परिवाराच्या समीकरणावर लढल्या जात. एकीकडे पांडुरंग परिवार आणि एकीकडे विठ्ठल परिवार अशाच निवडणुका होत होत्या. अशा वेळी तुम्ही काँग्रेसच्या माध्यमातून इकडे उमेदवारी अर्ज भरताना तिकडं भगीरथ भालके आणि अभिजित पाटील यांची काही तडजोडीसाठी चर्चा सुरू आहे असं समजतंय.
अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांची तडजोडीसाठी चर्चा चालू आहे. सध्या भगीरथ दादांनी कालची निवडणूक ही पक्षावर न लढवता त्यांनी आघाडीवर लढवली होती आणि समोरच्या पार्टीनं भाजपमधून निवडणूक लढवली होती. सध्याही भगीरथदादांचं आघाडीमधून, तीर्थक्षेत्र विकास आघाडीमधून जर त्यांचं नियोजन चालू आहे, तर अभिजित आबांचं आता तुतारी का घड्याळ अजून त्यांच्या याच्यामध्ये कन्फ्यूज आहे. काय लोकांना त्यांनी घड्याळावर लढायला सांगितले, काय जणांना तुतारीवर लढायला सांगितले, काय जणांनी उमेदवारी अर्ज भरताना वेगळ्याच पक्षाचे पंच गळ्यात घातले, काय जणांनी आता त्या पक्षाने उमेदवारी न भरता दुसऱ्या पक्षाचा. तुम्ही विचारलेला प्रश्न की पंढरपूर तालुका परिवाराच्या माध्यमातून चाललाय, पण ही जी निवडणूक आहे, आपण ज्यावेळेस परिवार विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवार ह्या निवडणुका लढत असताना कायम विधानसभा लोकसभेला हे करत असतो आणि लोकसभेला आम्ही काँग्रेसवर मतदान केले, विधानसभेलाही आम्ही काँग्रेसवर मतदान केले. भगीरथदादांनी काँग्रेसचा उमेदवारी घेतली होती. त्यावेळेस महाविकास आघाडी असणारा घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार पक्ष यांनी इथं विरोध केला आणि त्यांच्या विरोध करण्यामुळे भगीरथदादांना अपयश आलं. अजूनसुद्धा हे पक्ष एकामेकाला खोडा घालण्याच्या प्रयत्नात आहेत आणि म्हणून आम्ही काँग्रेसच्या मागं सलग 3 निवडणुका झाला आम्ही लढतोय आणि म्हणून आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला अर्ज भरलेला आहे.
काँग्रेसला मिळालं होतं, आता तुम्ही काँग्रेसच्या माध्यमातून अर्ज भरलाय, काय सांगाल?
एकतर महत्त्वाचं म्हणजे मी सर्व अध्यक्ष आणि सर्व राष्ट्रीय नेत्यांचे मी आभार मानतो की मला या पक्षानं संधी दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा अत्यंत सेक्युलर असलेला पक्ष आहे, सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन चालणारा पक्ष आहे. आता तुम्ही जे प्रश्न विचारला त्याच्यामध्ये तुम्ही म्हणला ते अत्यंत योग्य म्हणलेलं आहे की आमचा जे खर्डी, उंबरगाव किंवा तावशी, तनाळे ह्या जे भाग आहेत या भागामध्ये काँग्रेसचं सर्वात जास्त आधिपत्य आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काँग्रेसचा मतदार वर्ग आहे आणि मला नक्की खात्री आहे की या भागातले जे मतदार आहे ते प्रणिताताई आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं राहिलेले आहेत कायमस्वरूपी, यावेळी राहतील असे मला खूप मोठा विश्वास आहे.
पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची प्रणिता भालके यांची उमेदवारी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून स्वतः प्रणिताताई शिंदे यांनी प्रणिती शिंदे यांनी जाहीर केलेली होती.
बरं,
आता तुमच्या प्रचारात त्या येणार आहेत का आणि काँग्रेसच्या माध्यमातून न लढता तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून लढण्यास त्यांनी संमती दिली होती असं म्हटलं जातंय आणि आता तुम्ही काँग्रेसकडून लढताय, काय सांगाल?
मला खात्री आहे की त्या नक्की माझ्या प्रचारासाठी येतील. एकतर मी प्राध्यापक आहे, डॉक्टर आहे, PhD झालेला आहे आणि राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी, शिकलेल्या लोकांनी यायला पाहिजे अशी सामान्य लोकांची मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण करण्याच्या जबाबदारीनं मी इकडं आलेलो आहे खरं तर. आणि मला खात्री आहे की शिकलेल्या व्यक्तींच्या पाठीमागं असा सेक्युलर पक्ष जो आहे तो राहील. त्याचबरोबर प्रणिताताई आणि सर्व वरिष्ठ नेते जे आहेत हे माझ्या प्रचारासाठी येतील याची मला खात्री आहे.
तुम्ही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक राहिला आहात. मागील विधानसभा निवडणुकीवेळी विठ्ठल परिवारातील नेत्यांनी एकजुटीने आमदार अभिजित पाटील यांना विरोध करण्याचाही प्रयत्न केलेला होता दुसऱ्या गटातील नेत्यांनी. आता तुम्ही वाखरी जिल्हा परिषद गटातून लढताय आणि हे दोन नेते एकत्र येत आहेत, काय सांगाल?
पाठीमाग त्या माढा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील, आमदार अभिजित पाटील यांना विरोध केला होता, हे गोष्ट तितकीच खरी आहे. परंतु त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये भगीरथदादा काँग्रेसच्या माध्यमातून लढत होते, तर माढ्यामध्ये अभिजित आबा राष्ट्रवादीकडून लढत होते. परंतु विठ्ठलच्या निवडणुकीमध्ये ह्या दोन गटाचं वेगवेगळं पॅनल होतं. दोघांचे दोन गट आणि ह्या दोन विभागा पॅनलमध्ये अभिजित आबांचा पॅनल निवडून आलेला होता आणि त्याच्यामुळे ही विठ्ठल परिवाराच्या दुसरा पॅनलचा पॅनल हा भगीरथ भालकेंचा होता. त्यामुळे ह्या पॅनलमधल्या लोकांचा पलीकडल्या मतदारसंघात विरोध होता आणि इकडल्या त्यांच्या गटाचा विरोध होता. त्यामुळे जरी आता एक झाले असले तरी अजूनसुद्धा मी ज्या मतदारसंघामध्ये उभं राहिलो आहे, ज्या वाखरी मतदारसंघामध्ये मी काँग्रेसच्या माध्यमातून निवडणुकीचा अर्ज भरला आहे, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता त्या दोघांचे दोन पक्ष आहेत, दोन उमेदवार आहेत. एकाने तीर्थक्षेत्र विकास आघाडी भगीरथदादांच्या माध्यमातून भरलेला आहे, तर दुसऱ्याने अभिजित पाटलांकडून भरलेला आहे. त्याच्यामुळं वाखरी मतदारसंघात त्या दोघांची युती होण्याची शक्यता फार कमी आहे आणि ह्याचा फटका या दोघांनाही बसणार आहे आणि तिसरा उमेदवार इथं निवडून येऊ शकतो. आणि हे जे उमेदवार आहेत ह्याच्यामध्ये काही उमेदवार 6 दिवसापूर्वी आलेत, काही उमेदवार 60 दिवसापूर्वी आलेत, काही उमेदवार 6 महिन्यापूर्वी आलेत आणि वारंवार सांगतात आम्ही 6 महिन्यात हे केलं, पण आमचा जन्म त्या मतदारसंघात झाला आहे. आम्ही वर्षानुवर्ष त्या मतदारसंघात काम करतोय आणि आता आम्ही अर्ज भरल्यावर आता अर्ज भरायला आलो सुद्धा काय जणांचं म्हणतो असं करू नका, तसं करू नका. आणि ह्या मतदारसंघात, ह्या वाखरी मतदारसंघात, वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये झालेली अभिजित आबा पाटील आणि भगीरथदादा भालके यांची युती ह्या मतदारसंघापुरती राहील का नाही मला याची खात्री वाटत नाही. मी जरी भगीरथदादांचा कार्यकर्ता असलो, काँग्रेसचा कार्यकर्ता असलो, आम्ही आज काँग्रेसचा फॉर्म भरला आहे, कारण ते दोन्ही उमेदवार आज अर्ज भरला येताना दोन्ही ताकदीनिशी आलेत आणि दोघांचं काल रात्रीपर्यंत काम चालू आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघात, वाखरी मतदारसंघात त्यांचं राहील का नाही सांगत नाही. आणि वाखरीची युती फुटल्यावर पुढची युती होईल का, पुढल्या मतदारसंघात काम होईल का, पुढल्या गटामध्ये 6 गटामध्ये ती एकीन राहतील का, हे आता परमेश्वराला माहिती आहे. ह्याचा फायदा ते समोरच्या पार्टीला होऊ शकतो.
तुमच्या विरोधात भाजपमध्ये भाजपकडून काळे समर्थक मैदानात उतरवत आहेत, परिचारक समर्थक एकत्र आलेत. अशा वेळी आव्हान वाटत नाही काळे परिचारक युतीचं?
आता भगीरथ दादांचा जो उमेदवार आहे अभिजित आबांचा उमेदवार आहे आणि काळेंचा उमेदवार आहे. ह्या तिघांचं आम्हाला आव्हान नाही. आम्हाला आव्हान फक्त समाधान फाट्यांचं आहे. का समाधान फाट्याचा? आमचा जो मतदारसंघ आहे हा नदीच्या कडेच आहे आणि आमच्या मतदारसंघातल्या 13 गावातल्या ऊस पट्ट्यातला ऊस कारखान्याला जातो. त्या बाबानं पोटाला आतड्याला तिडं पाडून त्यानं इथं उपोषण धरली. आम्हाला या कारखानदाराकडून 200-200 रुपये दर जास्त मिळवून दिला. त्याच्यामुळे आमच्या भागातलाच काम शेतकरी, आमच्या भागातला सभासद समाधान फाट्याच्या मागे जाऊ शकतो. त्यामुळे आव्हान समाधान फाट्याचं आम्हाला आहे. ह्या काळे किंवा ह्या आघाडीचं किंवा त्या परिचारक काळे आघाडी आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि राष्ट्रवादीचा जो कोण उमेदवार असेल त्यांचं आमच्या पुढे आव्हान असणार नाही. फक्त समाधान फाट्यांचं आव्हान आमच्यासमोर आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.